नमस्कार मित्रांनो, मी आहे विजय. एक नवीन विषय आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहेत. आज आपण जाणार आहोत थेट सिंदखेड राजा, मातृतीर्थ म्हणून ओळखले जाणारे बुलढाणा जिल्ह्यातील हे पर्यटन क्षेत्र. आज तिथे आमच्या ढोल पथक यांचा देखील मानवंदनाचा कार्यक्रम देखील त्या ठिकाणी ठरवलेला आहे. तर आम्ही सर्वे या ठिकाणी सर्व रोहिणी हॉटेलजवळ या ठिकाणी उभे आहोत आणि आमची जी बस आहे ती बस पण त्या ठिकाणी आम्ही ट्रॅव्हलिंगनी त्या ठिकाणी जाणार आहोत. बसजवळ पोचलो आणि त्या ठिकाणी पाहत होतो की ढोल पथकाची जी काही तयारी आहे ती सुरू होती. आमचे आशिष दादा व काही सहकारी मित्र त्यांची ढोलची पूर्णतः तपासणी करून त्या ठिकाणी व्यवस्थित बांधणी त्या ठिकाणी करत होते. त्याचप्रमाणे आमचे जिथील जे पदाधिकारी आहे पथकातील ते हळूहळू त्या ठिकाणी जमा होणार होते. थंडी खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे बसचे सर्व काचा आम्ही लावून घेतले आणि त्यामध्ये सीटच्या दिशेने मी हळूहळू जात होतो. नंतर वरती बॅग ठेवली आणि त्यानंतर एक थंड पाण्याची बॉटल घेऊन मी सीटकडे जात असताना स्वेटर आणि मफलर पूर्णपणे सोबत घेऊन त्या ठिकाणी सीटवर जाण्यासाठी बसलो. पण मित्रांचा फार एन्जॉय सुरू होता. यश खूप ब्रेकिंग डान्स करत होता खूप. मी पटकन सीटकडे जाण्यासाठी निघालो आणि माझा मित्र तन्मय त्याने माझी सीट रिसीव करून ठेवलेली होती आणि मी पटकन त्या सीटवर बसलो आणि पुढे जाण्यासाठी निघालो. रात्रीचे दोन वाजले होते. आम्ही थोडा चहा घेण्यासाठी एका रेस्टॉरंटच्या हायवेवरती थांबलो. आंघोळ केल्यानंतर आम्ही सर्वजण फ्रेश झालो आणि ढोल पथकाचा जो कॉस्ट्यूम आहे तो आम्ही परिधान केला. सकाळचे पाच वाजले होते आणि आम्ही त्या ठिकाणाहून जवळपास तयारी पूर्ण झालीच होती. ढोल पथकाचा जो घंटानाद आहे, ही गाडी पण देखील सजवण्याचे काम चालू होते. काही कार्यकर्ते ती गाडी सजवत होते. तेथून मी राजवाड्याच्या दिशेने निघालो आणि त्या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थान असलेले ठिकाण त्या ठिकाणी मी पोचलो. त्या ठिकाणी मी त्या गेटच्या आतमधूनच व्हिडिओ थोडा शूट करत होतो. त्यानंतर या ठिकाणी दिवसभर खूप गर्दी राहणार होती. त्यानंतर मी सकाळीच त्या ठिकाणी दर्शन घेऊन राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थान आम्ही बाहेरून पाहिलं. त्या ठिकाणी आणखी प्रशासनाचे काही माणसे होती. सकाळच्या अंधारामध्ये आम्ही मातोश्रींचे या ठिकाणी दर्शन घेतले आणि परत एकदा आमच्या पथकाच्या दिशेने वळलो. पथकाची पूर्णतः तयारी झाल्यानंतर सर्व गेटअप परिधान करून ताशे, ढोल वगैरे सर्व जे साहित्य आहे ते सर्व घेऊन आम्ही सर्व त्या राजवाड्याच्या दिशेने आम्ही निघालो. त्या ठिकाणी आमची पहिली मानवंदना त्या ठिकाणी देण्याचे आम्ही ठरवले होते.
सकाळचे साडेसहा वाजले होते. साडेसहा वाजता आम्ही त्या ठिकाणी राजवाड्याच्या दिशेने निघालो. सर्वजण त्या ठिकाणी तयार होते. प्रशासनाची मंडळी देखील राजवाड्याच्या समोर आमचं स्वागत करत होती आणि थोड्याच वेळात आम्हाला तिथे वादनाला सुरुवात करायची होती. आणि आम्ही त्या ठिकाणाहून हळूहळू समोरच राजवाड्याच्या समोरच्या दिशेने आम्ही पोचलो होतो. मेन आवारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे भव्य स्मारक त्या ठिकाणी उभं होतं, अश्वारूढ पुतळा शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी होता. त्या बाजूनेच आम्ही वादनाला सुरुवात केली. अतिशय रंगतदार या ठिकाणी सोहळा जन्मोत्सवाचा आम्ही खूप आनंद घेत होतो आणि कार्यकर्त्यांमध्ये खूप प्रतिसाद भेटत होता. लोकांची गर्दी त्या ठिकाणी वाढत होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अश्वारूढ पुतळा खरोखर मानवंदना देऊन आम्ही त्या ठिकाणी सर्वजण मानवंदना त्या ठिकाणी महाराजांना दिली होती. सर्वजण एकदम खुश होते. त्याच चौकामध्ये आम्ही खूप जास्त प्रमाणात वादन केलेलं होतं.
ताशाचा संच म्हणून आशिषदादा आमचे आणि त्यांचे संच खूप ताकदीने या ठिकाणी प्रदर्शन करत होते. श्रीराम ढोल पथक अशी ओळख म्हणून असलेले आमचे आशिषदादा आशिषदादा माहूरकर यांच्या अध्यक्षतेखालीच ढोल पथकाचं एवढं मोठं पथक त्यांच्या वर्चस्वामुळंच या ठिकाणी एकत्रित होऊन आम्ही सर्वजण त्या ठिकाणी जात असतो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली एवढ्या मोठ्या पथकाला घेऊन व्यवस्था पूर्ण केल्यानंतर वादन सुरू होत होतं. राजमाता जिजाऊ यांच्या जन्मदिनानिमित्त गावातील प्रत्येक नागरिक या ठिकाणी वारकरी संप्रदाय असतील, मोठमोठे टाळकरी भजनी मंडळ असतील त्या ठिकाणी ते येत होते. मोठमोठ्या प्रमाणात या एका एकामागे एक अशा दिंड्या त्या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी राजमाता जिजाऊ यांच्यासमोर येत होते. त्याच ठिकाणी आपल्या या बुलढाणा जिल्ह्याचे कॅबिनेट मंत्री, दोन मंत्री त्या ठिकाणी आमच्या पथकाला भेट त्यांनी दिली. बुलढाणा जिल्ह्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून असलेले आकाशदादा फुंडकर आणि प्रतापराव जाधव हे देखील त्या ठिकाणी आमच्या पथकाला भेट दिली होती आणि आमच्यासोबत थोडंसं फोटो सेशन केल्यानंतर जवळपास आम्ही दीड ते दोन तास या ठिकाणी वादन करून आमची मानवंदना त्या ठिकाणी थांबवली. सकाळचे दहा वाजले होते आणि आम्ही त्या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांच्या राजवाड्याच्या प्रवेशद्वारी त्या ठिकाणी आलो. आपण या ठिकाणी पाहत आहात की भव्य असा राजवाड्याचा जो मोठा जो प्रवेशद्वार आहे तो आपल्याला पाहायला मिळत होता. आतमध्ये शिरत असताना तेथील अलौकिक अशी पुरातत्व विभागाची इमारत आम्हाला डोळ्यांना पारडं फेडणारी पाहायला मिळत होती. आम्ही आतमध्ये प्रवेश करत असताना त्या ठिकाणी खूप मोठा असा परिसर राजवाड्याने व्यापला होता. राजमाता जिजाऊ यांचं जन्मस्थळ आणि हा राजवाडा या जिल्ह्यातील एक अद्भुत असं अलौकिक शेततीर्थक्षेत्र म्हणून मातृतीर्थ म्हणून या ठिकाणी ओळखले जातं. प्रत्येक जण या ठिकाणी दर्शनासाठी येणार असतो. थोड्याच सर्वांना या ठिकाणी दर्शन घेता यावे यासाठी प्रशासनाने अतिशय योग्य ती व्यवस्था या ठिकाणी प्रशासनाने केली होती. एक गावातील ज्या महिला होत्या त्या देखील दर्शनासाठी आपल्याला त्या ठिकाणी दिसल्या होत्या. एक सुबक अशी भव्य रांगोळी मातृतीर्थावरती शाळेतील जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांनी एक मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी रांगोळी काढली होती. त्यामध्ये राजमाता जिजाऊ यांचे बाल स्वरूपातील शिवबा आणि राजमाता जिजाऊ यांचे खूप मोठ्या प्रमाणात रांगोळीचे जे पोर्ट्रेट आहे ते आपण पाहू शकता माझ्या मागे खूप जास्त मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काढलेलं होतं. परंतु रात्री थोडासा पाऊस आल्यामुळे ते रांगोळी थोडीशी या ठिकाणी भिजून गेलेली असल्यामुळे ते अतिशय थोडेसे स्पष्ट दिसत नव्हती. आपण पाहू शकता की समोरच फुलांनी अतिशय सुंदर अशी त्या ठिकाणी सजावट केलेली होती. ते माँसाहेब जिजाऊ यांचे जन्मस्थळ या ठिकाणी आम्ही आतमध्ये दर्शन घेण्यासाठी जात असताना आतमध्ये ऑलरेडी खूप गर्दी पाहायला मिळत होती. आम्ही खूप गाभाऱ्यात गेल्यानंतर तिथे शिवाजी महाराजांचे बालरूप आणि जिजामातांचे त्या ठिकाणी दोन असे स्मारक त्या ठिकाणी त्या जन्मस्थळाच्या ठिकाणी आम्ही पाहत होतो. नंतर बाहेर आल्यानंतर परत एकदा परिसराचा खूप आम्ही त्या ठिकाणी अनुभव घेत होतो. समोर ऐतिहासिक प्राचीन दगडाने बांधलेला सभामंडप आम्हाला त्या ठिकाणी दिसत होता. आता आपण पाहू शकता की आपण समोरच असलेला जिजाऊ सृष्टी, जिजाऊ सृष्टीमध्ये आम्ही पोचलो होतो. त्या ठिकाणी जिजाऊ मातांची भव्य अशी मोठ्या प्रमाणात असलेली मूर्ती. आम इथे येणारा प्रत्येक शिवभक्त राजमाता जिजाऊ यांच्या चरणावर आपले वंदन करून त्या ठिकाणाहून पुढे जात असतो. या ठिकाणी मानवंदनाचा सर्व इव्हेंट आम्ही आटोपल्यानंतर परत एकदा आम्ही आमच्या बसकडे वळालो. बसमध्ये परत एकदा आम्ही आमची सीट घेतली आणि तेथून निघण्यासाठी आम्ही निघालो. तर मित्रांनो, आजचा माझा जो ब्लॉग तुम्हाला जर खरंच आवडला असेल तर लाईक करा आणि फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.